हॅलो गाईज, माझ्या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत मटर पनीरची भाजी. ती भाजी एकदम घट्ट कशी होते तर ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप करू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मी सांगते आज तुम्हाला एकदम अशी घट्टसर मटर पनीरची भाजी कशी बनवायची ते. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. त्यात आता मी तेल टाकून घेते. मी अडीच पळ्यात तेल टाकलं आहे. ते तेल थोडं गरम झालं की त्यात जिरं टाकून द्यायचं. जिरं चांगलं फुललं की त्यात कांद्याची प्युरी टाकून द्यायची, चांगली हलवून द्यायची. त्यात आता दोन टोमॅटोची प्युरी ते टाकून द्यायची. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात थोडीशी आलं लसूण पेस्ट ते टाकून घेऊ. आणि मोस्ट स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे थोडंसं आपल्याला त्यात बेसन पीठ टाकायचं आहे की ज्याने काय करून की ग्रेव्ही एकदम घट्टसर होते, अशी पातळ होत नाही की पाणी एका साईडला रस्सा एका साईडला असं होत नाही. बेसन पीठ टाकलं की एकदम घट्ट अशी भाजी तयार होते. ते बेसन पीठ चांगलं हलवून घ्यायचं, गाठोळा नाही राहून द्यायचा आणि चांगलं शिजून घ्यायचं ते. आता आपण झाकण लावून एक दोन मिनटं ही ग्रेव्ही आपली तेल सुटूस्तवर शिजून घेऊ. तुम्ही पाहू शकता चांगलं साईडने त्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण मसाले टाकून घेऊ. एक चमचा हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, बेडगी मिरची पावडर आणि पनीर मसाला हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. एक मिनटं मसाला शिजवून घ्यायचा आहे आणि मसाल्याला तेल सुटूस्तवर फ्राय
Four, five, six, seven, eight.
तुम्ही पाहू शकता
Nine, ten.
आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी साईडने तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण पाणी टाकून घेऊ. तुम्हाला किती घट्ट ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घेऊ शकता तुम्ही.
Five.
आता त्यात आपण आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार. आता माझ्याकडे ताजा वाटाणा नव्हता, त्याच्यामुळे मी याच्यात फ्रोझन वाटाणा टाकलेला आहे. तुमच्याकडे जो वाटाणा असेल तुम्ही तो टाकू शकता. याला छानशी उकळी आली की मग आपण पनीर टाकून घ्यायचं. याच्यात लगेच पनीर टाकायचं नाही, वाटाणे थोडे शिजले शिजले की मग पनीर टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला उकळी येऊन देऊ. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून देऊ गार्निशिंगला. सो ही तयार आहे आपली मटर पनीर रेसिपी. खूप छान लागते, एकदम पातळ होत नाही, काही नाही. बेसन टाकल्यामुळे ती एकदम घट्ट राहते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी लागते ते. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.